हा कलर म्हणजे खूप छान दिसतो हा अंगावर टाकला सुद्धा. तसं तर बाकी सर्वच कलर छान आहेत, पण हाही कलर खूप सुंदर असतो. हॅलो नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची जी साड्यांची रेंज आहे ती इतकी सुंदर प्रिंटेड साड्या, लाईट वेट साड्या आहे आणि शिफॉनच्या साड्या आहेत, प्युअर शिफॉनच्या. त्याची रेंज काय आहे, कपडा क्वालिटी कशी आहे, पॅटर्न कसे आहे हे जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवर नेहमी नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स पाहायला मिळेल. ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. सर्वात आधी तर तुम्हाला म्हणजे कलर दाखवते, कलरसुद्धा आणि कपडासुद्धा हे बघू शकता. याचे शिफॉन कपडा जो असतो ना हा एकदम लाईट वेट असतो, एकदम स्मूथली असतो, म्हणजे घातलं तरी असं वाटत नाही घातल्यासारखं, एकदम लाईट वेट असतो. बघू शकता तुम्ही याची बॉर्डर इतकं सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर प्रिंट याची खूप सुंदर आहे आणि कलर सुद्धा तुमचे असे आहेत म्हणजे सर्वांनाच चालते, सर्वांच्या स्किन टोनला चालते, ना खूप डार्क आहेत ना खूप लाईट आहेत. आणि पॅक टू पॅक साड्या आल्या आहेत ह्या, त्याच मी दाखवते. माझ्या चॅनलवर मी ज्या नवीन साड्या असतात त्याच दाखवते, ज्या नवीन आलेल्या. यात तुम्हाला कलरसुद्धा दाखवून देते आणि नंतर एक पीस मी तुम्हाला याचं पूर्ण ओपन करून दाखवते, म्हणजे ते डिझाईन्स कसे दिसेल. एक तुम्हाला जो आता दाखवला राणी कलर दाखवला मी, आणि एक आता जो आहे हा रेड कलरची मॅचिंग आहे, रेड कलर आहे याच्यामध्ये, प्लस ऑरेंज आहे, येलो कलर आहे, म्हणजे कलरफुल साडी आहे. हा सुद्धा तुम्ही कलर बघू शकत आहे, सुंदर कलर आहेत हे सर्व. आणि अशा साड्या आहेत ह्या की म्हणजे आपण कुठं साध्यासं फंक्शन, छोटंसं फंक्शनमध्ये जायचं आहे किंवा मार्केटमध्ये जायचं आहे किंवा कधी काही घ्यायला जायचं आहे तर या साड्या वेअर केल्या तर एकतर म्हणजे खूप छान दिसतील, अंगाला चिपकणाऱ्या नाही आहेत, लाईट वेट आणि खूप सुंदर दिसेल. आणि प्रिंटसुद्धा ती आहे अशी फुलाची वगैरे नाही, म्हणजे छान वेगळी प्रिंट आहे ही. आणि थर्ड जो याचा कलर आहे, थर्ड याचा जो कलर आहे तो तर कलर इतका सुंदर आहे, बॉर्डर सुद्धा खूप सुंदर आहे. बघू शकता हा कलर, खरंच हा कलर म्हणजे खूप छान दिसतो हा अंगावर टाकला सुद्धा. तसं तर बाकी सर्वच कलर छान आहेत, पण हाही कलर खूप सुंदर असतो. ओपन करून दाखवते हा मग मी नंतर. कलर सारखा आहे हा. बघू शकता इथे हा हळदी कलर आहे, हळदी आणि ऑरेंज हा सुद्धा मॅचिंग खूप छान आहे याची.
हा बघू शकत आहे तुम्ही याचा हा पदर, पदर सुद्धा बघू शकता, इतका शेडेड आणि इतकं सुंदर आहे शिफॉनची साडी असल्यामुळे. बघू शकता तुम्ही, म्हणजे साडी या दोन कलरची मॅचिंग आहे, तसंच याचा पदर दिला आहे आणि प्लस याची बॉर्डर वर सुंदर दिली आहे, खाली सुद्धा आहे. आणि याचं हे प्रिंट बघू शकता तुम्ही, खूप सुंदर हे प्रिंट आहे. आणि हा इकडनं जो दिला आहे हा ब्लाऊज दिला आहे, प्लस बॉर्डर सुद्धा बघू शकता. खूप सुंदर साड्या आहेत त्या शिफॉनच्या. तर चला आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहणार आणि नेक्स्ट आपला व्हिडिओ बांधणीचा असेल किंवा लहेरिया साड्याच्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.